लोक सगळी मालवणीतच बोलतात, त्याच्यामुळे नगराध्यक्षाला मालवणी तरी कळलं पाहिजे. मराठी समजत नाही, मालवणी कसं समजणार? आणि त्याच्यामुळे शेवटी जनतेसाठी नगराध्यक्ष असतो आणि त्या नगराध्यक्षाला मराठी आणि मालवणी फ्लुएंटली आलंच पाहिजे असं मला वाटतं.
आज तुम्ही अ, एकदम फ्रेश दिसला.
फ्रेश म्हणजे मला सगळ्यात जास्त आनंद आहे की आज शिंदेसाहेब सावंतवाडीला आले आणि शक्तिपीठ महामार्गाची जी नवीन अलाइनमेंट होते ती सावंतवाडीहून जाणार आहे. त्याच्यामुळे माझ्यावर जी टीका होत होती हायवे बाहेरून जातो, शक्तिपीठ हा सिक्स लेन हायवे आहे, म्हणजे सुपर हायवे ज्याला म्हणता येतो, तो सावंतवाडीच्या जवळून जात असल्यामुळे एक नवीन चैतन्य सावंतवाडी शहरामध्ये येईल, नवीन समृद्धी येईल आणि ते आजच्या शिंदेसाहेबांच्या सावंतवाडी व्हिजिटचं फलित आहे असं मी समजतो.
एकनाथ शिंदे साहेबांनी तुमच्या भाषणाची री ओढत असं म्हटलंय की अ, पैशाला सावंतवाडीकर अ, हा, विकणार नाहीत असं त्यांनी एक विधान केलंय.
विकले जाणार नाही. हे आमच्या सावंतवाडीची ती परंपरा आहे, सावंतवाडीचं ते कल्चर आहे. त्यामुळे लोक एवढी कल्चर्ड आहेत की ते पैशाने विकली जाणार नाही त्याची मला खात्री आहे. आणि पैशाचा वर्षाव कोण करतो आहे? लँड माफियापैकी एक पैशाचा वर्षाव करतो आहे आणि त्या लँड माफियाने जर आमच्या शहराला विळखा घातला तर तो विळखा कधीही सुटणार नाही. त्याच्यामुळे लोकांनी वेळेवर सावध झालं पाहिजे आणि ह्या लँड माफियाला सावंतवाडीमध्ये येण्यापासून रोखलं पाहिजे.